नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा एका छानशा आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मागे तुम्ही माझा एक व्हिडिओ पाहिलाच असेल ज्याच्यामध्ये मी तुपासंबंधी माहिती दिली होती, गीर गाईचं तूप. आणि ज्या दादांकडून मी ते तूप मागवते त्याच दादाने आता एक नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे, जांभूळ मध आणि तुळस मध. मध तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मधाचे फायदेही बरेच आहेत, पण एक स्पेशल पद्धतीने मध तयार केला जातो, जांभूळ मध आणि तुळस मध. तर याचे फायदे सुद्धा भरपूर आहेत आणि हा मध तयार करण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी नैसर्गिकरित्या आहे. त्याच्यामध्ये कोणतेही कलर्स, कोणतेही फ्लेवर्स ॲड केलेले नाही आहेत, तर नॅचरल पद्धतीने तयार केलेला मध अगदी तुम्हाला घरपोच मिळू शकतो. तर तो कसा, तर त्याची प्रोसेस तर मी तुम्हाला सांगणार आहेच, पण त्या अगोदर जांभूळ मधाचे आणि तुळस मधाचे फायदे काय काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर दादांनीच मला काय काय फायदे आहेत आणि कशा पद्धतीने ते तयार केलं जातं तर त्याची त्याचं एक छोटंसं मला त्यांनी इन्फॉर्मेशन पाठवली होती, तर तीच मी तुम्हाला वाचून दाखवते. त्याच्यामध्ये मी माझं काहीही ॲड करणार नाहीये, जे खरोखर आहे तेच मला तुमच्यासमोर फक्त सांगायचं आहे सगळं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात की तुळस मध कसा तयार केला जातो आणि त्याचे फायदे काय काय आहेत, तर ते अगोदर तुम्हाला सांगते मी. आणि मी स्वतः त्यांच्याकडून जांभूळ मध आणि तुळस मध दोन्हीही मध मागवलेले आहेत. त्याचं पॅकिंग कसं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मार्केटमध्ये मिळणारे मध हे प्रोसेस केले असल्यामुळे त्यातले विटामिन्स, मिनरल्स, एन्झाईम्स कमी होतात आणि आपण रॉ तुळस मध देतो त्यामुळे त्याचा शरीरावर खूप चांगला फायदा दिसून येतो. तर तुळस मधाचे फायदे काय काय आहेत? सर्दी, खोकला, ताप, दम्यावर, सतत शिंका येणे व व्हायरल आजारांवरती तुळस मध हा अत्यंत रामबाण उपाय आहे. त्याचप्रमाणे केस गळतीच्या समस्या, बद्धकोष्ठता, अपचन, गॅस यांसारख्या त्रासातूनही मुक्ती मिळते. तुळस मधातले vitamins B, C, amino acid आणि कार्बोहायड्रेट्स हे मुख्य घटक प्रतिकारक शक्ती वाढवण्याबरोबर संसर्गजन्य आजारांपासून दूर ठेवतात. तुळस मधात बोरॉन नावाचे खजिन असते. हे टेस्टोस्टेरॉन आणि एन एन्स्टोस्टेरेज पातळी वाढवण्यासाठी ओळखले जाते. त्याचप्रमाणे हार्मोन्स वाढवण्यासाठी देखील याचा उपयोग अत्यंत महत्त्वाचा आहे. दुधात तुळस मध मिसळून प्यायल्याने पुरुष शक्ती, उत्साह वाढतो, तसेच शरीरातील थकवा कमी होते, कमजोरी सुद्धा आपल्याला कमी होण्यास मदत होते. तुळशीच्या मधात युजेनॉल कंपाऊंड हा घटक असल्यामुळे तो कॅन्सरवर देखील मात करण्यास उपयुक्त आहे. तर पाहू शकता तुम्ही तुळस मधाचे फायदे अत्यंत महत्त्वाचे आणि अशा आजारांवरती पैसे घालवण्यापेक्षा त्याच्या पूर्वी जर आपण हा पर्याय जर योजला तर खूपच चांगलं.
साहजिक काही नुकसान तर आपल्याला ह्याच्यातून काही होणार नाही, उलट फायदाच आपल्याला सगळा होतो. आता दुसरं आहे जांभूळ मध. तर यामध्ये सांगितलं होतं की रेग्युलर मार्केटमध्ये मिळणारे मल्टीफ्लोरा हनी पेक्षा जांभूळ मधाचे खूप चांगले फायदे असतात. तसेच मार्केटमध्ये प्रोसेस केलेले मध मिळते, त्यामुळे त्यातले विटामिन्स, मिनरल आणि एन्झाईम्स हे कमी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जांभूळ मध जो आहे ना तो देखील तिथे जांभळाचीच झाडं असतात आणि त्या झाडांवरती मधमाशा सोडल्या जातात आणि तो जो मध आहे तो एका व्यवस्थित पेटीमध्ये साठवून तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम दादा करत आहे. तर याचे फायदे बघा जांभूळ मधाचे. मधुमेहासाठी अत्यंत गुणकारी. रोज एक चमचा तुम्ही जर ज्यांना मधुमेह डायबिटीज आहे त्यांनी रोज एक चमचा जर हा मध प्यालात तर अत्यंत महत्त्वाचा आहे की तुमचा मधुमेह व्यवस्थित कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत करतं. तसेच शरीरातील रक्त वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याबरोबरच शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते. पोटदुखी, अपचन, गॅस, मुरडा येणे अशा पोटांच्या विविध समस्यांवरती जांभूळ मध फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे मूळ व्याधीवर फायदेशीर व शौचास साफ होते, संसर्गापासून बचाव होतो, शारीरिक शक्ती वाढवण्यास मदत होते. चांगल्या आरोग्यासाठी ऑफर्स नाही तर शुद्धता निवडा, हे मात्र खरं आहे. आपलं जर शरीर चांगलं असेल तर सगळं चांगलं. आपलं शरीर चांगलं तर आपण कितीही पैसा कमवू शकतो. तर त्यासाठी ऑफर्स बघू नका, तर शुद्धता कशामध्ये आहे ते नक्कीच बघा. आणि मी स्वतः देखील दोन्हीही प्रकारचे मध मागवलेले आहेत, त्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण ज्या वेळेला आपल्याला गुण त्याच्यातले कळतात, आपण ज्या वेळेला स्वतः पाहतो त्याच वेळेला त्या गोष्टी दुसऱ्यांना सांगणं योग्य आहे. जर मीच त्या गोष्टी वापरल्या नसतील तर मी तुम्हाला काय सांगणार, बरोबर ना? तर अत्यंत उपयुक्त आहे दोन्ही मध. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर मी दादांचा नंबर हा वरती स्क्रीनवरती देणार आहेच. आणि आता तुम्हाला मी दाखवते की पॅकिंग कशा प्रकारे करून येतं. कारण मध किंवा लोणची हे जे प्रकार आहेत ना ते एका काचेच्या विशिष्ट बरणीमध्ये जर पॅक करून पाठवले तर ते खूप काळ टिकू शकतात. तर दादांनी देखील त्याच पद्धतीने पाठवलेलं आहे. कारण मला तीच भीती होती की काचेची जर बॉटल असेल तर ती फुटू पण शकते, काही होऊ शकतं. परंतु पॅकिंग एवढं सुंदर पाठवलेलं आहे की अगदी परदेशात सुद्धा तुम्हाला पाठवायचं असेल ना तरी देखील बिनधास्त तुम्ही पाठवू शकता. तर मी दोन मध मागवले होते, तर एकाचं पॅकिंग आहे ते मी फोडलं होतं, कारण ॲक्च्युली गेल्या आठवड्यामध्ये मध दादाने पाठवलंय, पण मला वेळ भेटला नाही व्हिडिओ तयार करण्यासाठी. मी लेट करते व्हिडिओ बनवून तुम्हाला मला दाखवायचं होतं की पॅकिंग कशा प्रकारची आहे. तर तुम्हाला मी आता पॅकिंग दाखवते.
अगोदर हा जो बॉक्स आहे ह्या बॉक्सला संपूर्णपणे प्लास्टिक जे फुटू नये म्हणून प्लास्टिक असतं ते पूर्ण रॅप होतं, तर ते मी काढलेलं आहे, दोन एकत्र होते. आणि हा असा पुठ्ठा आहे आणि आतमध्ये कशा प्रकारे आहे पॅकिंग ते मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं दाखवते, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता हा जो इथून मी फोडते, कारण कसं आहे की मेन पॅकिंग तुमचं व्यवस्थित असेल ना तर आपल्याला मागवायला पण टेन्शन नाही, कारण आपण कसं अगोदर पैसे पाठवणार आणि मग टेन्शन की कसं येईल आणि कसं नाही. पण खरोखर तुम्हाला सांगते, तुम्ही बिंदास ऑर्डर करू शकता. आणि मला मेन पॅकिंगच फार आवडलं, म्हणजे अगदी परदेशात तुम्हाला सांगितलं तसं मी परदेशात देखील तुम्ही तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील तुम्ही पाठवू शकता. काहींची मुलं परदेशात शिकायला असतात त्यांना देखील तुम्ही इथून या गोष्टी पाठवू शकता. हा बॉक्स आहे आणि आता ह्याचं पॅकिंग तुम्ही बघू शकता, हे पाहू शकता हा बॉक्स आणि हे जे पॅकिंग आहे हे पाहू शकता. म्हणजे पूर्ण हे जे आहे त्याच्यामध्ये हवा भरलेली आहे आणि त्यामध्ये संपूर्ण त्यांनी पॅक करून दिलेलं आहे. म्हणजे अगदी हे जमिनीवरती जरी टाकलं तरी ह्याला काहीही होणार नाही. म्हणजे कुरिअर हँडलिंगमध्ये काही प्रॉब्लेम येईल ही आपल्याला भीती असते. तो जांभूळ मध होता, मी अगोदर फोडला, तो हा तुळस मध आहे, ह्याच्यावरती नाव सुद्धा त्यांनी टाकलेलं आहे. तर आता हे आपण इथून चिकटपट्टी आहे सेलोटेप लावलेली, तर ती काढली आणि हे पाहू शकता पॅकिंग एवढ्या व्यवस्थित पद्धतीने केलंय ना की खरोखर निघत सुद्धा नाहीये एवढं ते पॅक आहे. तर आता मला इथून फोडावं लागेलच. अतिशय सुंदर पॅकिंग आहे आणि खरोखर तुपाचा सुद्धा रिझल्ट त्यांचा एक नंबर आहे. गिर गाईचं तूप मला जर कधी घरी नसेल मी बनवलं, हे पाहू शकता प्लास्टिक कशा प्रकारे, म्हणजे अगदी आपण असं दाबलं तरी ते हलत नाही, एवढं कडक एकदम पॅकिंग केलेलं आहे. आणि ही पाहू शकता वरतून असं व्यवस्थितपणे नॅचरल पद्धतीने अगदी सगळ्या प्रोसेस त्यांनी केलेली आहे. आणि हे जे तुळशीचा मध म्हणजे तुळस हनी असं लिहिलेलं आहे, किती पाहू शकता व्यवस्थितपणे पॅकिंग आहे. आणि त्यानंतर इथे वरती रश्शीने बांधलेलं आहे, तर हे सोडून सुद्धा मी तुम्हाला दाखवते. म्हणजे अगदी बिनधास्तपणे तुम्ही ऑर्डर करू शकता, कोणतीही मनामध्ये भीती न बाळगता.
हे पाहू शकता. जर कुठल्या कंपनीचं जर पॅकिंग असतं तर हे अशा प्रकारचं नाही, त्याच्यावरती लेबल्स आणि बरंच काय काय तुम्हाला चिटकवून आलं असतं, पण हे अगदी नॅचरल पद्धतीने घरच्या घरी ते तयार करतात, त्याच्यामुळे हे खूप उपयोगी आहे तुळस मध. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. तर पाहिलं तुम्ही तुळस मध मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे की किती छान प्रकारे पॅकिंग करून त्यांनी पाठवलेलं आहे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. कारण मी ह्याच्या अगोदर जो मध फोडला मी स्वतः नाही तो पाहिला, कारण मी दोन तीन दिवस गावाला होते, त्याच्यामुळे तोपर्यंत कसं मुलांना राहावे ना की मम्मी मला आम्हाला बघायचं आहे, तर त्यांनी तो पॅकिंग फोडलेलं, तर तेही सेम अशाच प्रकारे पॅक करून आलेलं होतं. आणि हे जे आहे मी तसंच बाजूला ठेवून दिलं होतं, कारण मी ते तुमच्या समोर मला पॅकिंग पूर्ण काढून दाखवायचं होतं की कशा प्रकारे आपल्याला ते पाठवतात. तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा आणि दोन्ही मधांचे फायदे खूप आहेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि दादांचा नंबर मी वरती स्क्रीनवरती देत आहे, त्याच प्रकारे त्याचे फायदे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे, म्हणजे ते तुम्ही वाचू देखील शकता. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन छान छान आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सहित, तसेच रेसिपींच्या व्हिडिओ सहित. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.